लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि त्यानंतर भाजपचा प्लॅन बी समोर आलाय. पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवण्याचा विचार सुरू असल्याची माहिती दिली जाते. ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून पुढे आलेल्या भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवा अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या केंद्रीय नेत्यांना केल्याचं कळतंय. ओबीसी समाजानं पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघातील पराभव हा जिव्हारी लावलाय आणि त्यानंतरच आता भाजपचा प्लॅन बी हा समोर येतोय.
राज्यसभेवर पाठवा अशी विनंती जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला केली आणि सोबतच पंकजा मुंडेंना देखील राज्यसभेवर घेतलं पाहिजे असं देखील आता फडणवीस म्हणतात.
आता मला असं वाटतं का या राज्यामध्ये सध्या OBC, Maratha आणि इतर असा एक नवीन वाद निर्माण करण्यात व्यवस्थित प्रयत्न झालेला आहे आणि त्याच्यातून त्यांना असं वाटलं असेल का जो फटका भाजपाला बसला तो OBCच्यामुळे भेटला असेल, मग पक्षाची कसं काय आपण जे नुकसान आहे ते भरून कसं निघेल याच्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतला तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. आता एक नवीन मागणी होत आहे, OBCमधून भरावं, कोणी म्हणून मराठ्यामधून भरा, कोणी म्हणून SCमधून अनुसूचित भरा, कोणी म्हणून मुस्लिममधून, ते नवीन प्रथा लागू शकतं यामुळे.